स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने जयश्रीताई अहिराव यांच्या नेतृत्वात रक्तदान शिबिराचे आयोजन. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 11मधील अभय कॉलेज परिसरातील रामनगर भागात रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले होते. माजी महापौर तथा भाजपा महिला मोर्चाच्या राज्य पातळीवरील नेत्या जयश्रीताई अहिराव यांच्या नेतृत्व आणि मार्गदर्शनाखाली शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. दरम्यान शिबिरात तरुण तरुणी आणि पुरुषांसह महिलांनीही मोठ्या संख्येने रक्तदान केले. शिबिर यशस्वीतेसाठी जयश्रीताई अहिराव यांच्यासह त्यांचे पती कमलाकर अहिरराव आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. रक्तदात्यांना आयोजकांतर्फे पाण्याचा जार, हेडफोन आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला.
मी सौ जयश्री कमलाकर अहिरराव, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष आणि धुळे शहर माजी महापौर. आज अभय कॉलेज रामनगर या परिसरात प्रभाग क्रमांक 11मध्ये माननीय महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, लाडक्या बहिणींचा भाऊ देवाभाऊ यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी रक्त तपासणी व रक्तदान शिबिराचं आयोजन आम्ही केलेलं होतं. यासाठी धुळे शहराचे जिल्हाध्यक्ष गजेंद्रभाऊ अंपळकर, तसेच माजी मंत्री खासदार डॉक्टर सुभाष बाबासाहेब भामरे, तसेच या शहराचे लोकप्रिय आमदार अनुप भैया अग्रवाल यांचे मार्गदर्शन लाभले आणि आज या परिसरातून मोठ्या संख्येने तरुण बांधव आणि भगिनींनी रक्तदान हे केलेलं आहे. आज खरं तर देवाभाऊंचा 55वा वाढदिवस होता. त्यानिमित्ताने आम्हाला या ठिकाणी 55 तरी बॅग अपेक्षित होत्या, परंतु त्यापेक्षा जास्त म्हणजे जवळजवळ 100 ते 150 लोकांनी या ठिकाणी रक्तदान हे केलेलं आहे. मोठ्या संख्येने तरुणाईचा उत्साह हा देवाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी दिसून आला. जे रक्तदानाचं या ठिकाणी देवाभाऊंनी जो संकल्प केलेला होता की यावेळेस जाहिराती न देता आरोग्य शिबिर घ्यावेत, रक्तदान शिबिर घ्यावेत, जेणेकरून लोकोपयोगी कार्यक्रम हे घेण्यात यावे, तर त्यांच्या आदेशाप्रमाणे धुळे शहरात मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर हे झालेले आहेत. आणि या ठिकाणी आमच्या वतीने देखील जय श्रीराम नगर मित्र मंडळ तसेच प्रभाग क्रमांक 11मधील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि सर्व मित्र परिवार यांच्या वतीने रक्तदान शिबिर हे उत्साहात संपन्न झालं आणि मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिरात रक्तदात्यांनी रक्तदान हे केलेलं आहे.